नळदुर्ग पाणी पुरवठा योजनेचा शुभारंभ तुळजापूर तालुक्यातील लोकप्रिय आमदार विकास रत्न श्री राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून नळदुर्ग शहरास आता दररोज मिळणार पाणी. तुळजापूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या दूरदृष्टीनं नळदुर्ग शहराचा विकास झपाट्यानं होत आहे. दोन हजार एकोणावीस साली विधानसभा निवडणूक जिंकल्यापासून नळदुर्ग शहराच्या विकासासाठी येथील मूलभूत प्रश्न सोडविण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करीत आहेत. याच प्रयत्नातून नळदुर्ग शहरासाठी त्रेचाळीस कोटींची पाणीपुरवठा योजना मंजूर झालेली असून माननीय आमदार साहेब यांनी नळदुर्ग पाणीपुरवठा योजना पूर्ण करण्याबाबतचं दिलेलं वचन पूर्ण करत या कामांचे शुभारंभ होत आहेत. बोरी धरणाचं वरदान लाभलेल्या आपल्या नळदुर्ग शहरात अपुऱ्या पाणी साठवण टाकीमुळे आणि नळदुर्ग भौगोलिक विस्तार वाढल्यामुळे आणि उपलब्ध असलेली पाणी टाकी अपुरी पडत होती. या कारणानं पाणी असूनही नळदुर्ग शहराला आठ दिवसांनी पाणी मिळत असल्यानं नळदुर्गच्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. याची दखल घेऊन अनेक वर्षांपासूनच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांनी आपली राजकीय ताकद वापरून MAHARASHTRA सरकारकडे सातत्यानं पाठपुरावा केला. आमदार साहेबांनी केलेल्या प्रयत्नामुळे नळदुर्ग नळदुर्ग शहरास केंद्र आणि राज्य सरकारच्या पुरस्कृत अमृत टू पॉईंट ओ या योजनेअंतर्गत नवीन पाणीपुरवठा मंजूर योजना मंजूर करण्यात आली. नळदुर्ग शहरास मंजूर झालेल्या त्रेचाळीस कोटी एकसष्ट लाख रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत एकूण सात ठिकाणी जलकुंभ बांधण्यात येणार आहेत. यामध्ये वसंतनगर येथे एक पूर्णांक पंच्याऐंशी लक्ष लिटर, हुतात्मा निलय्या उद्यान येथे पंच्याऐंशी हजार लिटर, अक्कलकोट रोड येथे एक पूर्णांक पासष्ट लक्ष लिटर, उपजिल्हा रुग्णालयाजवळ तीन पूर्णांक पंधरा लक्ष लिटर, नळदुर्ग नगरपालिकेजवळ सहा पूर्णांक पस्तीस लक्ष लिटर, बुद्धविहारजवळ एक पूर्णांक पासष्ट लक्ष लिटर, जलशुद्धीकरण केंद्र येथे तीन पूर्णांक पंचवीस लक्ष लिटर क्षमता असलेले जलकुंभ बांधण्यात येणार आहेत, ज्याच्या माध्यमातून चोवीस लाख पंचावन्न हजार लिटर पाण्याची साठवण होणार असल्यानं नळदुर्ग शहरवासियांना दररोज पाणी मिळणार असून या विकास कामाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात प्रश्न पाण्याचा प्रश्न कायमचा मिटणार आहे. नळदुर्ग शहराच्या या पाणी पुरवठा योजनेचा शुभारंभ लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. पाणी पुरवठा योजना भव्य शुभारंभ सोहळा मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला, स्थळ जलशुद्धीकरण केंद्र, जगताप नगर, नळदुर्ग.